काय रावडवरती भला तो पडला बिडला तर असा फुटल ना.
अरे असल्या काय पडत नाही, साधा माणूस नाही मिळा मी पडवा का ते सडलं वरती. अरे उतर खाली, पडला ना बाबा आडप्या नेलो तुम्ही माहितीये का? अरे माई आडप्या नेल होणार. अरे आडप्याला कोणती नेलेलं माहितीये का? तो त्या नाव काय आलूपोंगा, आलूपोंगा त्याला झापरून भार हारका मारला, खतरनाक मारला झापरून त्याला.
बरं कव झालं ये, मला तर माहिती पण नाही की आलूपोंगा तुला झालाय. कव झालं ये रे?
अरे आताच झालं ना, दोन चार दिवसा गोष्ट आहे. अरे ते काय केलं माहिती काय, आलूपोंगा म्हणजे तीन केलं दोन सगळे म्हणले ते दोस्ती थोडा काय प्लॅन केलता, प्लॅन झाला फेल. तर जीवन झापरून बरी धुलाई केली ते सगळे चारी जणांना भर हारक अडावीला.
खरं काय? अरे बापरे, झाबरून जीवन मारलं त्याला. बाप बेला आलूपोंगा खतरनाक आहे दिसतो एकदम.
अरे नुसतं मारलंच नाही, साप काटा काढला माहितीये का? साप म्हणजे साप.
बरं केलं जीवन झाबरून, त्या अंगात जाम माझं ते आलूपोंगा आहे.
अरे ते ठक सगळं जाऊ दे बाजूला. अरे पण तू खा इथे काय खाते काय? तू हाईट जाम झाले म्हणा, ही हाईट वाढवायची वरची. मी बघ कवडूसा हाय.
अरे तू आता खपला तू का नाही हाईट वाढल, आवडीच तुझी हाईट राहील तू बोना फाईट.
अरे बोना फाईट नको ना बोलू, माझी पण हाईट वाढेल ना. मी त्यावर काहीतरी आता व्यायाम चालू करताय, योगा करते योगा. अरे आपू आलूपोंगा विषय काढलाय, तो आलूपोंगाकडे ऐकलं नटा आला तर आपली धुलाई करील तो. अरे ऐकले तर ऐकू दे, आपण तिघ हाव ना, तो एकटा काय करणार केलं आपला.
काय रे भोसडी चंदो, काय बोलता तुम्ही ना माझ्याबद्दल? आणाला आवाज म्हणून मी आलो. हा काय चाललंय माझ्या विषय चाललाय जीवन जबर भरलं ते. अरे मसलो का तिघोला तुम्हाला हरकं.
अरे खरंच ना, तुझ्या विषय नाही काढला आम्ही, आम्ही भलता विषय काढील ता.
अरे मी कानाकर सगळं ऐकलंय, तुम्हाला काय वाटलं मी आजूबाजूलाच होतो. चाललंय ना तुमच्या टावर टिवर बघितलं मी गंमत. हा माहिती खिल्ली उडवायला लागले का तुम्ही?
अरे तू काय खिल्लेड आहे आलू पोंग्या, तू खिल्लेड तर जीवन जागरून अगोदर उडविलाय.
अति होते अति होते ये अति होते जाम. मा डोकं सटकू नका पहिला सांगते, मा डोक्यात जाऊ नका.
डोक्याने तर आम्ही केसून जाऊ तुये.
ज्या आईला तर एकेकाला हार का मारते मी खरंच.
पला पला रे पला पला, आलूपोंगा आलूपोंगा पटाका पला पला. हाय बटाटा पोंगा.
हे कोणला रे बटाटा पोंगा सांगतो तू म्हणजे तिरकुट तुकून हा मसलीन डायरेक्ट.
अरे आलूला बटाटा म्हणतात ना, म्हणून म्हणलं बटाटा पोंगा. ए पल पल पल, ए, पल.
मायला टारंटी लागेल तर ना आता काय बोललं घाबरून हार का पडलं धुमधमाडके.
काय रे आलू पोंगा एवढीच कट होता तिकडे नाही जाऊन तो.
अरे तो काय दिखाल त्याला चालते ते काय विचार.
काय रे आलू पोंग्या येते ना व्यवस्थित चालतं बिलतं तुला व्यवस्थित नाही येतो जरा आता.
अरे म्हणत आलंय काय मी आहे व्यवस्थित चालते बिलते ते म्हणजे हे काय एका बोलणं झालं तुमचं चालते नाही व्यवस्थित डोळा फुटले का तुमचा?
वा वा आलू पोंग्या बाई आम्हाला काय माहिती नाही वाटतं काय झालं ते जोड सुटला हे हे साप पटाकला तुया.
हे सालेंदो नीट बोला हा कोणची मध्ये माका टाकाडवायला अरे मी मा अंगण दहा ती ताकद आहे समजलं ना अरे उडून देईन मसलून टाकीन एकेकाला.
<laughs>
तुमचा आयसा मारी तुमचा रदा हा मा मजाक मस्ती उडीता का तुम्ही हा काय एकदा येताना म्हणून काय तुम्ही मार एका का तुम्हाला हा हेड्यात बद मारतच.
आलू पोंगा भडकला आलू पोंगा भडकला.
अरे दहा ती ताकद काय फे बाता फेकी ते र आलू पोंग्या. अरे तुला तर ते झाबरून जीवन कुत्रे हरकं मारलं मरा हरकं मारलं तुला. हा चड्डी मुतापर्यंत मारलं तुला.
हे बा मी मा वाटायला चाललो तुम्हाला बोलवा काय अधिकार नाही मिळत समजलं ना? मला कोणी मारलं काय केलं तुमचं काय देणं घेणं नाही मिळत मा मी बघीन मी काय करावं ते समजलं ना? तुम्ही खिल्ली उडवणार कोण वरती चढून दोघाला मसलीन तुकून आपटून देईन.
अरे हात तर लावून दाखव हात तोडून टाकेन तुझा मी.
ये ना त्यांच्या मालदावरती.
या. बोलतो ना बोलतो ना मग वाटेल जाऊ नका.
अरे मारला रे आलू पोंगा मारला मारला मला. अरे जीवाठार मारला मला साप मारला.
अरे सोड सोड आलू पोंग्या अरे मजाक मस्ती मजाक मस्ती केली होता पाहिजे आणि सोड सोड.
अरे आम्ही मजाक मस्ती केली तुम्ही सिरियस गेलं रे जाम तुला केली आमची रे तुम्ही.
लक्ष नाही ना आलू पोंगा से पंगा पडेगा मेहंगा समजलं ना? यापुढे माझी खिल्ली मजाक मस्ती केली तर बघून राहा तुम्ही लास्ट वॉर्निंग तुम्हाला.
अरे तुम्हाला काय गरज होती ते आलू पोंगा दादाला काय काय बोलवाये माहिती ना काय आहे बेकार आहे एकदम.
मारुती साप वाट लावली का माझ्या कमर मोठा केली त्यामुळे आलू पोंग्या.
हे जगण्यात बोलतो अगोदर की हे मजाक मस्ती उडू नको. काय आयला माय बघ बुक्कीनं मारला म्हणा एक लात त्या काय पाय आहे का हत्ती आहे तो. अरे मारुतीने जगण्या काय दिलं तुम्हाला खाली पडले ते आडवं. अरे ये ये उठवूया मला. अरे काय सांगू तुला. अरे ते आलू पोंगा ही दाराशी जात होतं आम्ही ते जरा मजाक मस्ती केली जरा खेचली ते त्यामुळे मला वरती सोडून बेदम मारलं.
अरे साप कुठे अरे साप माझ्या कंबर मोठा केली.
अरे तुम्हाला काय गरज होती का पाण्यात रेवून मगरमच्छीन वेर करवाय? हा बरोबर जाऊन तुला केली काय गरज त्याला शिडवा तुला.
आहे दाराशी जातो ना आपले जीवन ना जाबू जाऊन तुला केलं ना ते नाही त्याला शेड्यूल जरा आता आम्हाला माहिती एवढा मारेल.
अरे तुम्हाला माहिती आहे ना तेवढा बेकार आहे आलू पोंगा खतरनाक आहे एकदम. तर तुम्ही त्या पंगाकडे त्या जोडला.
मारो बाई आपण मी तुला बोलणार नाही आता.
हो मी पण नाही बोलणार बाबा खतरनाक आहे ते. हा आईला तर आवडी त्या जीवन जून जाबरून धुलाई केली पण ते काय ऐकत तयार नाही तो. आईला जिथे होड मिळाल्याशिवाय जाई नाही. नेऊ का तुम्हाला दोघाला दवाखाने मग आता? नाही नाही आवडून लागला.
हा मला लावलं मी चमकची गोळी खात होता बाम लावते ॲडस होते ॲडस इथं मूळ लावते.
आईला तर भारी बेवडी का ना आज एकत्र बोलेन.
हे आलू पोंग्या नीट बोल, बेवडं फेवडं बोलवा नाही समजलं ना. तू पैसे पितो का मी तुला मागतो का पैसे पिवला? काय आलू पोंग्या काय पण बोलतो म्हणजे आईला तू आम्ही तुझी बाजू म्हणतो ना, तुम्ही आम्हाला काय का बोलतो?
अरे बेवड्याला बेवडच बोलतान, मी काय बोलणार आहे तुम्हाला? बेवडान तर बेवडच बोलणार ना.
अरे बडी बी आलू पोंग्या नीट बोल.
अरे बाई लोक शिडू नका, मजाक मस्ती केली बाबा. अरे तुम्ही महाबिरादरी माणसं माहिती ना, तुम्ही केवढं कारस्थाना केली माधाक.
हे काय रे बोलतो आम्ही कन्या कारस्थाना केली आहे, नीट बोल रे आलू पोंग्या. भेंडी तुला ते जीवन झापरून कुत्र्यासारखं नोलविला त्या काही नाही तुला. तेच तर <laughs> हा, साप पेंडाविला तुला. साप म्हणजे साप इज्जत करली तुला माहिती का? आयला ते पहिला झापरे जरा असं तुला हलका कुटीला.
अरे तुम्हाला काय वाटलं जीवन ज्या मला मारला तुम्ही त्या होणार गेलो एकोणीसशे काशी काढते बघते मी.
<laughs> अरे दे काशी काढ तो काढ, आता तुझीच काशी काढली तू.
शिवला म्हणणार आती बोलतो तो.
हे आलू पोंग्या जाणार तू जरा तुला काशी करावं केला आलाय तू जरा देवाला मला.
चल तुमच्यासारखे मग लावून फायदा नाही मिळाला.
हे आमच्या म्हणजे काय रे हे भाडी नीट बोल.
हे बघ माझा दिमाग खराब आहे समजलं ना, ती गोला मसलून टाकेन.
अरे जा जा तू आणखी केवढी बघली.
ठीक आहे ठीक आहे, या एक दिवशी करू माहीच मदत लागेल तुम्हाला. आज माझे ते झापरे माळा जोडला हे केले ना, मना जोडला ना, आज मला तुम्ही खिल्ली उडीता का, मजाक मस्ती करता का? ठीक आहे ठीक आहे, माझा दिवस येतील तरी.
आयला ते आलू पोंगाला ओके बोललो काय का मजा मस्त केली रे. अरे दारू बिरू पेल ते कोको पैसे तुला. अरे काय रे ते आयला टेन्शन घेऊ नको.
हा बाबा एकदम खाली भलो आता बरं वाटते जरा. आईला त्याला काटशेकडे गावात जरा गेलो, आईला जो तो खिल्ली मजाक मस्ती उडवते काय काय टोपलं मारतात.
अरे आलू पोंगा बाई ते मारणारच. अरे जीवन जाबर मुले सत्यानाश झाला आपला. त्या धुलाई केली आपली सगळी की.
अरे चलेन तो जाऊ दे ना, आपला पण दिवस येते ना कधी तर.
हा हा आलू पोंगा बॉस नक्की येतील दिवस आपले कधीतरी. हो येतील म्हणजे येतीलच.
अरे पण दोघाला मस्त सबक शिकविला ते जगण्या आणि तो मारुती माय खिल्ली उडवा लागल तर बारा बदलविला दोघाला.
खरंच काय भारी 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 बॉस एक नंबर का मस्त केला तुम्ही. आहे सबक शिकवायला लागलेला. आयला आमच्या आलूपोंगा बॉसची मजाक मस्ती करतात.
अरे जाऊ दे ना, टेन्शन घ्यायचं ना, टेन्शन द्यायचं.